मित्रांनो, ही दुसरं वासुर आहे आणि पडायला आपल्याला त्याच्या अंगावर फायनलचे एप दिसते. ते बरंच फायनल त्याने केलेले आहेत आणि मालक पण सर्वसामान्य आहेत. वासराचा पळ चांगला आहे. फक्त काय होतं, गरिबी येत असती मध्ये, कारण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे बैलगाडा क्षेत्रात पैसा महत्वाचा आहे. पैसा असेल तरच माणूस उंचीच्या शिखरावर जातं, पण जर पैसा नसेल तर कुठंतरी अंधारात राहत असतो. आणि ह्या वासराविषयी बी तसंच झालंय. डॉक्टर, आता तुम्हीच परिचय सांगा त्याचा आणि तुमचा पण परिचय सांगा आणि मालकांचा पण.
नमस्कार, मी स्वप्नील डॉक्टर करमाळे आणि ही वासरू आहे करमाळे, तालुका बत्तीस शिरा, जिल्हा सांगली. वासराच्या मालकाचं नाव आहे संजय पाटील, नाथा पाटील. ती दोन मालक आहेत वासराचं, त्यांचं वासरू आहे.
मग आता कसं कसं त्याचं राहिलंय करिअर, कारण गरिबीतून सगळं चाललंय.
आता करिअरचा विषय निघाला म्हणून ह्या सांगतो. गेल्या वर्षीचा पूर्ण सीझन 19 अड्डे केले ते वासराने. 19च्या 19 अड्डे गटपास, डावा खांदा गेल्या वर्षी वासरू पळवत होतो आम्ही. सगळं शिरावर घेऊन सगळं डावा खांदा बाहेर न पळून वासरानं 19 अड्डे गटपास केलाय. त्यातला एकच अड्डा आम्ही क्वार्टर फायनलला राहिलेलो फक्त. नाही सगळं आम्ही मार खालाय. सेमीला प्रत्येक टायमाला 2 नंबरला उतरलो, प्रत्येक टायमाला 2 नंबरला उतरलोय. आणि गेल्या वर्षीचा सीझन तुम्ही मला इन्कम सोर्स, आमच्या गावाला उसबीस ताट काय नाही, कुसळी म्हणते ते आम्हाला, गवत असतं आमच्या इकडे. आता गवताचा सीझन चालू आहे, माणसं गवत काढायला जातात. गेल्या वर्षी 17 पोती सोयाबीन झालेला मालकाला, 17 पोती सोयाबीन निकलाय आणि सगळं अड्ड केले गेल्या वर्षीच, आणि सगळं अड्डा आम्ही सीमेला मार खाल्ले.
म्हणजे मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्राचा नाद बघा, खास त्या नंदीसाठी जेवढं पैसे आलं सोयाबीनचं तेवढं सगळं घालवलं. म्हणजे या नादापुढं पैसा वगैरे काय नाही.
काय नाही. आणि विषय काय, ह्या वासराच्या अगोदर एक वासरू होतं ह्यांच्याकडेच, ती पोरं कधी बोलणार नाहीत, ते बोलणार नाहीत म्हणून मी बोलतोय. एक वासरू होतं, त्याचं नाव तिने ठाकूर ठेवलेलं, ठाकूर नाव ठेवलेलं. ती वासरू लंपीत एक्सपायर झालं आणि त्याचा जो निधी अनुदान मिळालं शासनाकडनं त्या पैशात ही वासरू घेतले. आणि ह्या वासराला पण भयानक गिरायक आले. आम्हाला दुसरं काय विचारत नाहीत, वासरू द्यायचंय का असं विचारतात. पण जे माणूस त्या पोरासनी विचारतोय वासरू द्यायचंय का, त्या माणसाचं ही तोंड बघत नाहीत, नंतर त्यांच्याकडे जात नाहीत. असं आहे आतापर्यंत रेकॉर्ड.
आता तुम्ही वासरू विकायचं नाव काढत नाही का? कारण काय होतं, सर्वसामान्य परिस्थिती बेताची असली तर विकायला बी पाहिजे, तो पण पर्याय चांगला आहे. कारण काय होतं, आर्थिक कमजोरी असली की चांगली किंमत आली तर विकाय बरेच बैलगाडा मालक म्हणतात.
नाही, आपलं जोपर्यंत ताकद पोचल तोपर्यंत आपण ठेवणार, आपण त्याला देणार नाही.
मला एका शब्दात हिने काय सांगितलेलं, मी पण ह्यो प्रस्ताव, आता माणसं काय म्हणतात डायरेक्टली म्हणतात की पोरांची परिस्थिती नाही आणि डॉक्टर खोळा करतोय पोरासनी मैदानाला नेतोय, त्यांचं काहीतरी सुधारणा होईल, वासरू विकून पैसे म्हणून सक्सेस होतील काय होतील. पण हे मला एकदाच ह्यासनी मी तो विषय बोललो विक्रीचा, म्हणजे गिरायक माझ्याकडे आलेलं म्हणून, तर त्यावेळी एका शब्दात ह्यानं आणि ह्याच्या बारक्या भावानं मला काय सांगितलं होतं, डॉक्टर ज्या दिवशी आपल्याला वाटतंय वासरू पळणार नाही त्या दिवशी तुम्ही स्वतः चिमटा लावायचा वासराला, बडवायचं वासरून, त्या दिवशी वासरू अवताला आणायला चालू करायचं, पण आपल्याला वासरू द्यायचं नाही.
धंद्याचा विषय येत नाही. जी माणसं बिझनेसच्या दृष्टीने ह्यात बघतात, ती वासरू तयार करतात, विकतात, तो त्यांचा बिझनेस धंदाच झाला. आणि लाळा लावणं म्हणतो, प्रेम लावणं, शेतकऱ्या जीव लावणं, ही याला म्हणायचं की काय येऊन दे ह्याला द्यायचं.
बघा मित्रांनो, एका मुख्य प्राण्यावरचं प्रेम आज पहिल्यांदा मला दिसून आले की भलं त्याला घरी शेतीला हाणू पण विकाय नाही, किंमत करायची नाही थोडक्यात.
नाही करायचं.
एवढं प्रेम का हो मुख्य प्राण्याविषयी?
पहिल्यापासूनच आहे.
हा. किती वर्षाचा असताना घेतलेलं त्याला?
5-6 महिन्याचं पिल्लू परक बाग पिल्लू एवढं एवढं.
5-6 महिन्याच असताना घेतलेलं वासरू. आज दुसऱ्यांदा फायनलला राहिले.
पहिल्याच्या डोळ्यातून पाणी येते. म्हणजे मालक रडला आणि त्यालाही कळतंय की मुला.
ह्याच्या डोळ्यात पाणी आलंय. आणि एक मी ह्याच्या डोळ्यात एकदा पाणी बघितलं ज्यावेळी ह्याच मैदानात आम्ही गुलाल घेतला. मी ह्याला सोडण्यापासून घरात नेऊन बांधण्यापर्यंत आहे. ह्याच्या हिची आई आहे, घरात नेलं आणि वास तिला आई ह्याला ओवाळायला ताट घेऊन पुढे आली, तेव्हा ह्याच्या डोळ्यात पाणी आलं, मी स्वतः बघितले. जर तुमचा माझ्या विश्वास नसेल तर अजून 2 पोरं होती देवळावरली, कोण येत नाहीत मागणं, ते आलेली 2 पोरं होती, तर त्या 2 पोरांनी बघितलंय त्या डोळ्यात पाणी आलं. अजून आत्ता बघा तुम्ही कॅमेरा झूम करून बघा, आत्ता डोळ्यात आम्ही बोलतोय खरं, वस्त्राच्या डोळ्यात आत्ता पाणी आलं. त्याला फिलिंग समजतात सगळ्या. हेच कारण आहे त्याला सोडायचं नाही आपल्यापासून, हेच कारण आहे त्याला विकायचं नाही आपल्याला. म्हणजे आपलं दुखणं जसं माणसाचं दुखणं माणूस ओळखू शकतो, तसं आम्हाला वाटतं आमचं दुखणं ह्यो ओळखतोय, आमच्या मनात काय चाललंय ही त्याला कळतंय असं आम्हाला वाटतं.
मित्रांनो, हीच मालकाच्या आणि मुख्य प्राण्याची अटॅचमेंट असते, कारण मालकाला जे दुःख होतंय त्या मुका प्राणी पण जाणून घेत असतो. काय सांगचाल तुम्ही आज फायनलला ठेवतोय तो जाईल तिथे?
पहिल्यांदा म्हणजे हे आपलं कायच आहे, ह्याच्या पुढे आपल्याला काय कळत नाही. एकेकाळी आपल्याला पहिरं कोणी दिलेलं नव्हतं, पहिरं मध्ये दिलेलं नव्हतं कोणी. तेव्हा वासरू पळत होतं का पळत होतं उजवीला पूर्ण आपली आदतमध्ये सगळी ऐकून मैदान केली, सगळी बाहेरनं काढली ती. सेमीला टाका टाकीत म्हणजे सेमी आमचा फायनलच निघायचा, असं सेमी आम्ही टाका टाकीत 2 नंबर उतरत होतो. आणि मग आजला एक गुलाल नाही आम्हाला. आता दुसऱ्यात 4 मैदान झाले, 5वं मैदान आहे, 3 वेळा 2 वेळा फायनल राहिलो फायनलला. एक किस्सा आम्ही सांगतो, शहापूरमध्ये आम्हाला त्या गाडीवर ड्रायव्हर बसला नव्हता कोण.
हा.
वासरू सोडाय आम्हाला म्हणलं, नाव घेत नाही तो कोणाचं, वासरू सोड म्हणलं पण सोडलं नाही. पण आमच्या डॉक्टरनं आम्हाला आयुष्यभर साथ केल्या, डॉक्टरनं आमच्या वासरू सोडलं. आणि तीच माणसं आम्हाला कोरेगावच्या मैदानात आम्हाला आमच्याबरोबर कबाली जेव्हा पळायला आला तेव्हा ती आमच्या डॉक्टर म्हणली वासरू सोडू का. ही सत्य परिस्थिती आहे बैलगाडी क्षेत्रातली. जर तुमचं चर्चेत असलं तर तुमच्यापाशी येते, नाही तर येत नाही तुमच्यापाशी कोण.
मित्रांनो, खरं आहे, बऱ्याच मुलाखती घेतलेल्या आहेत. तुम्ही जर चर्चेत असाल तरच तुमच्यासोबत सगळे असतात, पडत्या काळात तुमच्यासोबत कोण नसतं. आज खरंच त्यांनी जिवंत उदाहरण सांगितलं, ही खरं सांगितलं बरं का तुम्ही, आत्ताची ही सत्य परिस्थिती आहे.
होय, सत्य परिस्थिती आहे. आम्ही बस सगळं बघितलं हो. असं बिन काय नाही की म्हणजे कोण आलं नाही. आम्ही आता बैलावर कायम चौघ पाच जण असतो, चौघ जण असतो वासरावर, कोण नसते आमच्यावर. कवा पण अड्ड्यात बघा. एक किस्सा आणि कोरेगावला आपण पावला नाही. कोरेगावला आम्हाला बैल दिला कबाली मालक आनंदराज सागराच्या गाडी भरून, तिने एका शब्दावर आम्हाला बैल लावून दिला. ह्यांच्याकडे माहित नव्हतं पहिला कुणाचा आहे, ह्यांच्याकडे माहित नव्हतं, पण तिने एका शब्दावर बैल आम्हाला कोरेगावला दिला. कबाली 4x4 Hind Kesari बैल, एका शब्दावर बैल तिने लांब देवला आम्हाला. पण तिने आमचा निदान साधा चहा नाही घेतला, काय नाही. टांग सगळं आम्हाला काय काय जण नाही, टांग बैल जर पैरा केला टांग आम्हाला वडाय बोलवत होते, पण ते मालक असा लागला आम्हाला टांग सकट कवा हात लावून दिला नाही. त्या दिवशी अक्षरशः डॉक्टर मी आणि आमचा मामा मुलगा तिघ जणच होतो वासराबर तिथे आम्ही कबालीबर.
आता त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य जाणवलं तुम्हाला? कारण तुम्ही जेवढं कष्ट घेतलंय ना तेवढं त्यानं जाणलंय आणि तो फायनलला पण राहतोय.
कष्टच आहे मालकाचं, तसं म्हणलं तो चीज करणारच. फक्त त्याच्या मागं लय कष्ट आहे भावा भावांचे दोघं, डॉक्टर आहे ते असं आहे.
डॉक्टरांचं तुम्ही सारखं नाव घेता म्हणजे त्यांचा मोठा वाटा आहे म्हणायला.
डॉक्टर आमची ढाल आहे हो, असं काय नाही हो, सगळं डॉक्टर आहे आपल्या मागं.
हा,
बरं पहिलं डॉक्टरच करते ती, कवा कवा मी करतो, आम्ही चौघाच कोण पण पहिरे करतो, असं काय नाही की बाबा नो डॉक्टर लयतले डॉक्टरांच्या पैसे पहिरा आम्ही घालवतो.
पहिरं कोण करतंय? हा, मित्रांनो अशी भरपूर अंधारातली वासरं आहे ती.
अजून आम्ही त्यांचं गाडी भाडं.
मित्रांनो डॉक्टर ती डॉक्टरचं नाव घेतात सारखं. डॉक्टर आता पहिरं पण तुम्हीच करताय, नक्की कसा पायरा करता करताना?
पैर आम्ही तसं कसं आता चर्चेतले बैल आहे त्यासनी फोन करून बघितलेत प्रत्येकाला. ठीक आहे, तर काही बैलवाल्यांचा आता आता अलीकडे आम्हाला फोन यायला लागलं की बैल वासरू आम्हाला द्या म्हणून. पण काही गोष्टी असं फेस करायला लागतोय की त्या माणसाबरोबर आपला पहिला कॉन्टॅक्ट झालाय का आणि त्यावेळीचं त्याचं उत्तर आणि आत्ताचा उत्तर ह्या दोन्हीचं यमक साधूनच पैर करतोय आम्ही आता करताना. आणि आता जी बैल आम्ही आता पैर तुम्ही म्हणा तर असं काय जास्त पैर आम्ही केलेलं नाहीत. एक बैल असा आहे काल्या सुंदर म्हणून, त्याच्यावर आम्ही पहिल्यांदा फायनल, त्याच्यावर क्वार्टर फायनलचा पहिला गोल आम्ही घेतला, त्याच्यापासून सुद्धा झालाय आमचा. तो बैल जवळजवळ 13 वेळा आम्ही 12-13 वेळा त्याच्यावरच पळालोय आम्ही सगळ्यात जास्त. जॉन्सनवर आता आम्ही पहिल्यांदा पळालोय, कबाली बरोबर एक आटा पळालोय, 4x4 Kabali तो हिंद केसरी त्याच्याबरोबर एक आटा पळालोय. आणि आता ते शंभू म्हणून एक आहे बघा पाच त्याच्याबरोबर एक गट काढला आम्ही वळव्या त्या दिवशी. आमच्या नशिबानं गाडी बाहेर नाही आली तरी आम्ही टाकाटाकी निकालात उतरलो. पण आता पैऱ्याला आता काय आम्हाला कोण नाही म्हणत नाही, बरोबर, म्हणजे भागातलंच फोन आता यायला लागले ते. असं विशेष काय प्रयत्न काय दुसरा पैऱ्याला केलेला नाही. हा फक्त आमचं जी इच्छा आहे ज्या बैलांच्यावर पळायची त्यासनी आम्ही फोन करून बसलो, एकदा दोनदा तीनदा चारदा फोन केलेत, पण तिने काय आम्हाला असं बरं बघूया की आम्ही नाही कुठं म्हणतोय. म्हणजे आता जी पद्धत आहे पैऱ्याची की द्यायचा पण नाही आणि नाही पण म्हणायचं नाही, त्या प्रोसेसमध्ये जरा आम्ही पण थोडंफार अडकलोय. पण बैला स्पीड आहे, आता सगळ्यांच्या नजरेत आलाय, काय तर 19-20 होईल अशी आशा आहे, त्याच्यावरच लढतोय आता आम्ही.
आता हां बोला.
आमची एक इच्छा आहे, आम्हाला संभाबाचा ठाकूरबर पळायचे आणि किरणा पंजा रायनाबर.
आणि वासराचं नाव पण आम्ही ठाकूरच ठेवलेलं आहे.
त्यांच्या बैलाच्या ह्याच्यावरून नाव आम्ही ठाकूर ठेवलंय.
कारण जो आता जो मुलाखतीला उभा राहिला नाही का नाही ह्याचा मालक, तो त्या बैलाला जेव्हापासून बघतोय तेव्हापासून त्या बैलाचा तो चाहता आहे आणि तिची तीच इच्छा आहे. आणि त्या इच्छेसाठी आम्ही सगळ्या सचोटीनं आता जो प्रयत्न करत असेल तर संभाबांच्या ठाकूरवर पळायचा आम्ही लय प्रयत्न करतोय, त्याच्याबरोबरच आम्हाला एकदा पळायचा आहे.
आता कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा गरज आहे का कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा की आता पुढं आम्हाला पैरे मिळालं पाहिजे?
काय गरज वाटत नाही, पण द्या न दिला तर काय हरकत नाही.
सांगा की नंबर तुमचा.
उमेश दाजींचा नंबर घ्या, दाजींचा नंबर.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव उमेश माने, रेटे हरणाक्ष. मोबाईल नंबर 9370074100, रेठरे हरणाक्ष.
आणि पायरा कसा पाहिजे तो पण सांगा त्यांना.
पायरा आपला उजवीला एक खांदी असला तर चालतोय, फक्त ठाम पाहिजे आपला.
थांब आहे.
आपला उजवा खांदा ठाम आहे, फक्त आपल्याला कसं आहे, डावा खांदा बाहेरचा ठाम असला तर चालतोय आपल्याला बैल. असं काय नाही की पळतोय.
प्रसंगी डावीला आम्ही पळतोय, पण शक्यतो डावीचा बैल आम्हाला.
आम्हाला डावीला बैल शक्यतो बैल लाग पाहिजे.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया. जसं त्यांना पायऱ्याच्या अपेक्षा आहेत आणि ठाकूरबरोबर जी पळायची त्यांची इच्छा आहे ती पण लवकरच पूर्ण होईल. धन्यवाद.